अनेकदा प्रेमी युगुलांना कारमध्ये बसून चाळे करताना तुम्ही पाहिले असेल. काही हौशी त्यांना पकडतात, धिंड काढतात किंवा त्यांच्या पालकांना बोलावतात. पण सरकारची गाडी असा बोर्ड लावून कुणी कारमध्ये बसून चाळे करत असेल तर काय कराल? बिहारच्या ट्रॅफिक पोलिसाने अशा प्रेमी युगुलाला चांगलाच धडा शिकवला आहे. पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मोतीझील ओव्हरब्रिजवर एक स्कॉर्पिओ अनधिकृतपणे पार्क केली होती. त्याला ट्रॅफिक पोलिसांनी इथे थांबू नका असं सांगून ते निघाले होते. मात्र पोलीस जाताच आतील प्रेमी युगुलाने स्कॉर्पिओच्या काचा बंद केल्या होत्या आणि आतमध्ये अश्लील चाळे सुरू केले होते. थोड्या वेळाने पुन्हा तिथे ट्रॅफिक पोलीस आला आणि त्याने काचेवर टकटक केले. आत पाहिले असता एक तरुण आणि तरुणी विवस्त्र अवस्थेत होते. या ट्रॅफिक पोलिसाने आपल्या वरिष्ठांना फोन करून माहिती दिली आणि बोलावून घेतलं. पोलिसांनी अनधिकृत पार्किंग केल्यावरून चालकाला दोन हजार पाचशे रुपयाचे चलन दिले, तसेच गाडीही हटवली. मात्र आधी या तरुणाने तो विभागीय अधिकारी असल्याचे पोलिसांना सांगत तिथेच गाडी पार्क केली होती. वाहतूक कोंडी होऊ लागली म्हणून पुन्हा पोलीस तिथे आले तेव्हा आतमध्ये चाललेले हे विभागीय अधिकाऱ्याचे चाळे पोलिसांच्या निदर्शनास आले. एका ट्रॅफिक पोलिसाने या अधिकाऱ्याला चांगलीच अद्दल घडवली आहे. सध्या या प्रकरणाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? comment करून नक्की कळवा.